आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील बसस्थानकासमोर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं दहीहंडी उत्सव साजरा झाला. या दहीहंडी उत्सवासाठी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांची देखील उपस्थिती होती. यावेळी त्यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णाची पूजा आणि आरती करण्यात आली. या दहीहंडी उत्सवानिमित्तानं अनेक गोविंदा पथक इथं आले होते. ढोल ताशा पथकानं दहीहंडी उत्सवाला सलामी दिली, तर ढोल ताशांच्या गजरामध्ये आमदार अमोल खताळ आणि कार्यकर्त्यांनी नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. शहर आणि परिसरातील हजारो नागरिकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी गोविंदा पथकांना आणि उपस्थित जनसमुदायाला शुभेच्छा दिल्यात.
मागील वर्षापासून विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, दुर्गा वाहिनी असेल, यांच्या वतीने आपल्या संगमनेर येथे मोठ्या उत्साहाने दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. मागच्या वर्षी आमदार नसताना या कार्यक्रमाला आलो होतो, आज आमदार म्हणून आलोय आणि यापुढे सुद्धा जोपर्यंत बजरंग दल विश्व हिंदू परिषद हा कार्यक्रम सुरू ठेवेल तोपर्यंत त्यांच्या बरोबर राहील. यावर्षी आमदार झाल्यानंतर बरेच जण म्हणले, भाऊ आपण सुद्धा दुसरी दहीहंडी करू. म्हणलं दुसरी तिसरी नाही, आपली हीच हीच पहिली दहीहंडी संगमनेरात सगळ्यात मोठी होईल. त्यासाठी जी काही मदत लागेल, गरज लागेल, त्यासाठी तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने बजरंग दलाचं संगमनेरमध्ये काम चाललंय, विश्व हिंदू परिषदेचं चाललंय. धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संगमनेरमध्ये होत आहे, याचा मला अभिमान आहे आणि आनंद आहे. गेल्या चाळीस वर्षापासून ज्या काही हंड्या संगमनेरमध्ये झाल्या नाही, त्या या दोन दिवसामध्ये संगमनेरमध्ये झाल्या. आम्हाला आनंद आहे. हिंदुत्वाच्या मार्गावर कुणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने गोरक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा लव जिहादच्या माध्यमातून असेल, आपल्या प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आपले हे सर्व सहकारी उपस्थित असतात. प्रत्येक वेळेस आपण सुखदुःखामध्ये सहभागी होत असतात.
त्यामुळं अतिशय उत्साह या दहीहंडीच्या निमित्तानं. मागच्या वर्षी आम्ही बघितलं दोन संघ आले होते, पण यावर्षी बाहेरून सुद्धा आपल्याकडे मागणी झाली, परंतु त्यांना मी सांगितलं होतं आपला अनुभव दुसऱ्याच वर्षाचा आहे, जास्त थर लावून उद्या कोणाला अपघात होता कामा नये याची सुद्धा काळजी घ्या. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने बजरंग दलाच्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी नियोजन केले, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विचारावरती आपलं राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, देश का बल, देश का बल.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवासाठी नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.